नमस्कार मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे. म्हणजे अजून एक आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी सरळ सेवा भरती आलेली आहे. लिपिक आणि शिपाई या पदासाठी मित्रांनो ही भरती आलेली आहे. परंतु लिपिक जरी पद असलं तरी टायपिंगची काही सुद्धा आवश्यकता नाही. पेपर फक्त मराठीमधून होणार आहे मित्रांनो. 10वी पासवरून या ठिकाणी ही भरती असणार आहे. वयोमर्यादा जर बघितलं 18 ते 45 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा आहे. संपूर्ण माहिती पाहूया. इच्छुक असाल, पात्र असाल तर आजच अर्ज करायचा आहे, कारण वेळ आपल्यासाठी या ठिकाणी कमी असणार आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो, सरळ सेवा आणि रेल्वे भरतीसाठी आपली बॅच सुरू आहे. फक्त 299 मध्ये मित्रांनो तुम्हाला live class, recorded class, test, notes हे सर्व दिलं जातं आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड पाहू शकता. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. लवकरच ही 1999 होणार आहे. तर याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता, कारण रेल्वे भरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण तयार राहायचं आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की रेल्वे भरती सुद्धा मित्रांनो या ठिकाणी मराठीमधून देऊ शकता आणि त्याची तयारी सुद्धा आपण मराठीमधून करून घेतोय. मागील 5 वर्षानंतर मित्रांनो रेल्वे भरती एवढ्या मोठ्या प्रमाणात येत आहे असं रेल्वेनेच खुद्द मित्रांनो या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. त्यांचं वार्षिक कॅलेंडर या ठिकाणी डिक्लेअर केलं, त्यानुसार या ठिकाणी सर्व या ठिकाणी जाहिराती येत आहेत. LPच्या आलेल्या आहेत, टेक्निशियनच्या आलेल्या आहेत, RPFच्या ऑलरेडी येऊन गेलेल्या आहेत. आता येणार आहेत मित्रांनो जुलै ते सप्टेंबरमध्ये NTPC ग्रॅज्युएटमध्ये स्टेशन मास्टरची या ठिकाणी जाहिरात असते. अंडर ग्रॅज्युएटमध्ये या ठिकाणी TC सारखी पदं असतात मित्रांनो. ज्युनियर इंजिनियरची आता 3-4 दिवसामध्ये जाहिरात धडकणार आहे. शॉर्ट नोटिफिकेशन जारी झालेलं आहे, एम्प्लॉयमेंट न्यूजला आलेलं आहे. 3-4 दिवसामध्ये मित्रांनो जाहिरात त्यांच्या वेबसाईटवरती धडकणार आहे. म्हणजे या ठिकाणी बाकीच्या पण या ठिकाणी भरती आहेत, त्यांनी दिलेल्या टाइम टेबल पद्धतीने होतील. त्यामुळे आपला अभ्यास चालू राहू द्या. परीक्षा मराठीमधून आहे, त्याची तयारी मित्रांनो फक्त 299 मध्ये आपण या ठिकाणी संपूर्ण परिपूर्ण तुम्हाला notes, test, live class, recorded class म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त या 299 एकदा पेड केले त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला रेल्वेच्या भरतीसाठी काही ताण घ्यायची गरज पडत नाही. रेल्वेचा संपूर्ण अभ्यासक्रम मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून तुम्हाला या ठिकाणी या नोट्स दिल्या जातात मित्रांनो, टेस्ट दिल्या जातात, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास फक्त 299 मध्ये. यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याचे मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून हे घटकवरती आधारित आपले क्लास चालू असतात. हे सर्व तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो फक्त 299 मध्ये सध्या दिलं जात आहे. तर याचा तुम्ही नक्की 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 काय करू शकता, लाभ घेऊ शकता. हे सर्व 523 घटक आपण बघू शकता, या सर्व विषयामधून तुम्हाला दिलेले आहेत मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून. तर मित्रांनो की आपण या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला अधिक जर माहितीसाठी कॉल करायचा असेल तर याच नंबरला 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. रेल्वेने तर टाइम टेबल डिक्लेअर केलेला आहे. तुम्हाला जर माहिती नसेल की तुम्ही या ठिकाणी 10वी पास असाल, 12वी पास असाल तर तुमच्यासाठी कोणकोणती पदं या ठिकाणी असणार आहेत या वर्षामध्ये, तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ पहा. तरी पण काही शंका असतील तर मला या नंबरला तुम्ही बिंदास कॉल करू शकता 7248930176. परंतु त्याच्या अगोदर रेल्वे भरतीचा तो संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. हे संपूर्ण कॅलेंडर मित्रांनो ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा जारी केलेलं आहे रेल्वेने, त्यामुळे हे आपण बिलकुल टू the point तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन विथ प्रूफ तुम्हाला देत असतो. त्यामुळे बिलकुलही मनामध्ये संदेह काही ठेवायची आवश्यकता नाही. वाटलं तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून ठेवू शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल देखील करू शकता.
आज जी आपण या ठिकाणी थंबनेलवरती मित्रांनो नवीन सरळ सेवासाठी भरलेला आहे, अर्ज सुरू झालेला आहे. ही भरती जी आहे मित्रांनो तर जिल्हा या ठिकाणी जर आपण बघितलं Bhandara district central cooperative bank, म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, ओके. तर ह्या मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा पण मित्रांनो त्या तुलनेमध्ये बाकीच्या याच्यापेक्षा सोपी असते. तर कोण कोण फॉर्म भरू शकता, काय आहे, कोणकोणती पदं आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर याचे अर्ज कधीपासून कधी सुरू झालेले आहेत हे पण आपण या ठिकाणी बघू शकता. तर संकेतस्थळावरती म्हणजे वेबसाईटवरती या ठिकाणी जर अर्ज भरण्याचे ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत 24/7 ते एक ठिकाणी 2/8 पर्यंत या ठिकाणी अर्ज भरायचे आहेत. म्हणजे ऑलरेडी अर्ज सुरू झालेत. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मित्रांनो. अंतिम जर या ठिकाणी बघितला तर अंतिम या ठिकाणी 2 तारीख या ठिकाणी अंतिम आहे मित्रांनो. 2 तारखेपर्यंत 2/8/2024 पर्यंत तुम्ही या ठिकाणी अंतिम भरू शकता. सोबतच दोन वेगवेगळी पदं आहेत. एक म्हणजे या ठिकाणी लिपिक पद आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता. एक म्हणजे लिपिक पद आहे आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर शिपाई पद आहे. ठीक आहे, दुसरं जर आपण बघितलं तर काय आहे, शिपाई यासाठी जागा भरण्यात येत आहेत. लिपिक पदाच्या जर जागा टोटल बघितल्या तर 99 एवढ्या जागा आहेत आणि शिपाई पदासाठी टोटल 19 एवढ्या जागा असणार आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी सर्वांना आरक्षण पण आहे मित्रांनो, जसं की EWS आरक्षण आहे, महिला आरक्षण यामध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर खेळाडूंसाठी या ठिकाणी आरक्षण आहे, माजी सैनिकांसाठी आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, पदवीधारक या ठिकाणी अंशकालीन उमेदवार जे असतात त्यांच्यासाठी आहे, अनाथ आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे, दिव्यांग आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी सर्वांसाठी या ठिकाणी आरक्षण सुद्धा दिलेलं आहे. फक्त याचा एक ड्रॉबॅक काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर बघा, अगोदर पात्रता बघूया. तर पात्रता जर बघितलं तर लिपिक पदासाठी या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुमचं वय 21 ते या ठिकाणी 40 वर्षापर्यंत ओपन उमेदवारांसाठी असणार आहे. आणि जे या ठिकाणी राखीव उमेदवारातील उमेदवार आहेत, ओके, मागासवर्गीय उमेदवार आहेत, तर त्यांच्यासाठी जर आपण बघितलं तर त्यांच्यासाठी मित्रांनो 45 वर्षापर्यंत या ठिकाणी वय असणार आहे. फक्त ओपनसाठी जर आपण बघितलं खुल्या प्रवर्गातील तर त्यांच्यासाठी 40 आहे, बाकीच्यांसाठी जर आपण बघितलं तर 45 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा दिलेला आहे. आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर लिपिक पदासाठी काय सांगितलेलं आहे तर तुमचं ग्रॅज्युएशन आणि MSIT पाहिजे आहे. तसं शिपाई पदासाठी जर बघितलं तर तुम्हाला फक्त 10वी पास करून या ठिकाणी भरता येणार आहे मित्रांनो. तर यासाठी पण वय 18 ते 40 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि बाकी उमेदवारांसाठी जर आपण बघितलं तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत याची वयाची मर्यादा ठेवलेली आहे. याला पगार किती भेटणार आहे मित्रांनो, तर ही वेतन श्रेणी त्यांनी दिलेली आहे की या वेतन श्रेणीनुसार या ठिकाणी तुम्हाला पगार भेटणार आहे. म्हणजे 13,000 या ठिकाणी जर आपण बघितलं 625 ही लिपिकसाठी असणार आहे आणि 8,635 ही काय मित्रांनो शिपाई पदासाठी या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मग हळूहळू हळूहळू आपली पेमेंट या ठिकाणी वाढत जात असतं. याचे बाकी जर आपण बघितलं तर याचे टप्पे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत. मग यासाठी जर आपण बघितलं तर ऑनलाईन परीक्षा कशी आहे मित्रांनो, तर ऑनलाईन परीक्षा जर आपण या ठिकाणी बघितले तर ऑनलाईन परीक्षेसाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला या या घटकावरती विषय विचारले जातील. गणित आहे, इंग्रजी व्याकरण, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी एवढ्या आधारे तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. सोबतच जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थिती, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी व्याकरण पण विचारलं जाईल, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, तर एवढे या ठिकाणी असणार आहेत. आणि ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे मराठी असणार आहे.
फक्त मराठी असणार आहे असं लिहिलेलं आहे. म्हणजे इथं तुम्हाला इंग्रजीचा ऑप्शन नाही, मराठीमधूनच तयारी करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो आपल्याला ही असणार आहे 90 गुणांची परीक्षा. ठीक आहे, 90 गुणांची ही लेखी परीक्षा असणार आहे. 10 गुण जे असणार आहे ते मुलाखत असणार आहे. अशी टोटल 100 गुण तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत निवडीसाठी. 100 म्हणजे 90 गुणांची तुमची वर जो अभ्यासक्रम दिला आहे त्या अभ्यासक्रमावरती परीक्षा असणार आहे, ऑनलाईन परीक्षा, आणि 10 मार्काची तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. मी आता बोललो होतो पाठीमागे की एक ड्रॉबॅक आहे, तो म्हणजे मित्रांनो फी. बँकेच्या परीक्षेला फी खूप जास्त असते. जसे की ऑनलाईन परीक्षेसाठी जर आपण बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला 885 रुपये या ठिकाणी काय आहे मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. आणि जे राखीव प्रवर्ग आहे खुला सोडून बाकीचे, तर त्यांना 767 एवढी या ठिकाणी शुल्क आकारले जात आहे, परीक्षा फी या ठिकाणी तुम्हाला घेतली जात आहे. बघा मग रेल्वेमध्ये आणि याच्यामध्ये किती फरक आहे. त्यामुळे रेल्वेची तयारी जर तुम्ही करत असाल तर रेल्वेला महिलांसाठी किंवा अदर कॅटेगरीमध्ये जे आहेत SC ST तर त्यांना तर फक्त 0 रुपयेच फी पडते, कारण 250 रुपये तिथे फी असते. नंतर मग तुमची या ठिकाणी फी काय केली जाते मित्रांनो, रेल्वे तुमचं रिफंड केलं जातं. ओके, त्यामुळे रेल्वेचा जॉब कम्पेअर टू मला वाटतं चांगला आहे आणि रेल्वेचं पेमेंट पण कित्येक पटीने याच्यात जास्त असतं. परमनंट नोकरी पण आहे, बाकी फॅसिलिटी पण भरपूर आहे, त्याची जाहिरात पण आलेले आता पाठीमागं बऱ्याच आलेले आहेत मित्रांनो, म्हणजे ऑलरेडी याचे येऊन गेलेले आहेत. ELP असेल, टेक्निशियन असेल, यांचे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. RPFचे 10वीवरून होते त्याचे फॉर्म भरले गेलेले आहेत. ॲक्च्युली बरं तुम्हाला माहिती होत नाही वेळेवर, तुम्ही ऐकून घेत नाही व्यवस्थित, त्यामुळे हे संधी निघून जातात. परंतु आता येणार आहेत हे म्हणतोय तर त्याची संधीचा लाभ घ्या, आतापासून अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो. ठीक आहे, हे येणार आहेत ग्रॅज्युएटवरून, ह्याला जवळपास 35,000 पेमेंट असतं मित्रांनो. ठीक आहे, रेल्वेमध्ये हे अंडर ग्रॅज्युएट आहे, याला जवळपास या ठिकाणी जर 21,700 पासून पुढं चालू होतं बेसिक पे, भत्ते बित्ते धरून तुम्हाला एक ठिकाणी 40-45 हजार सहज हातामध्ये तुमच्या येतात. ज्युनियर इंजिनिअरिंगचे आता मित्रांनो हे जुलै सप्टेंबर सांगितलं तर जाहिरात यायला सुरुवात झाली. आता जुलै ते सप्टेंबरमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्युनियर इंजिनिअरिंग 3-4 दिवसामध्ये आता वेबसाईटवरती तुम्हाला जाहिरात दिसेल. आलं की मी त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बनवतो. पॅरामेडिकल किट आणि ज्यांचं 10वी झालेलं आहे 10वी, तर या ठिकाणी ऑक्टोबर डिसेंबर हा टाइम टेबल दिला आहे रेल्वेने, तर याच्यासुद्धा संधी भरपूर आहेत मित्रांनो, त्यामुळे याच्या नादी लागा. ही परीक्षा मराठीमधून असते रेल्वेची. जागा मित्रांनो तुम्हाला म्हणाल सर अंदाजे किती असतात, लेवल 1च्या जर बोलायचं झालं तर पाठीमागं जी जाहिरात आली होती, पाठीमागं म्हणजे 2019ला आली होती, त्याच्यावरती आत्ता येते 2024ला. मग 2019ला ज्यावेळेस याची जाहिरात आली होती तर 1,03,000 एवढ्या फक्त एकाच्या जागा होत्या लेवल 1च्या, जे की 10वी पासवरून या ठिकाणी भरती होती. ठीक आहे, फक्त या ठिकाणी किती होते 1,03,000 एका पदाच्या, आणि याच्या जर बघितल्या तर 35,000 प्लस जागा होत्या. ओके, म्हणजे या ठिकाणी बघा केवढी मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध होते. परीक्षा मराठीमधून देऊ शकता मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला सगळा अभ्यासक्रम रेडी करून दिलेला आहे. फक्त आता आयतं तुम्हाला या ठिकाणी क्लास आहे, टेस्ट आहे, नोट्स आहे, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, हे सगळं मी तुम्हाला फक्त 299मध्ये देतोय. त्यामुळे रेल्वेची तयारी मित्रांनो मुद्दाम सांगतो तुम्हाला या ठिकाणी, पुन्हा पुन्हा मी सांगत आहे, जाणीवपूर्वक सांगत आहे की तयारी सुरू करा, अशी संधी पुन्हा पुन्हा येत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला परिपूर्ण या ठिकाणी सर्व मटेरियल एवढ्या कमी फीमध्ये दिले, कारण लवकरच फी 1999 सुद्धा होणार आहे. पण असं कोणाला वाटू नये की मला फी नाही, पैसे नाही तर भरायला म्हणून मी भरू शकत नाही. त्यामुळे एकदम माफक फी ठेवलेली आहे मित्रांनो. आपलं मोबाईलचं रिचार्जसुद्धा याच्यापेक्षा जास्त असतात, एवढी कमी फी ठेवलेली आहे, फक्त 299मध्ये एवढं सगळं कंटेंट आणि कोणकोणतं टॉपिक दिलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. हा संपूर्ण अभ्यासक्रम मित्रांनो या ठिकाणी 299मध्ये दिलेला आहे. त्यामुळे रेल्वेची तयारीला सुद्धा तुम्ही या ठिकाणी लागायचं आहे. ही तुलना केली तर रेल्वे सरस आहे. बघा मग पुढं आपण बघूया तर याचं शुल्क या ठिकाणी आपण बघू शकता 835 आणि 767 आणि वेतन किती कमी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे मागाशी तुम्हाला सांगितलं. त्यामुळं हे इच्छुक असाल तर भरू शकता, म्हणून अगोदरच म्हटलं की इच्छुक असाल तर भरा. आणि लोकलला भंडारातले आहेत तर त्यांनी भरलं तर काय प्रॉब्लेम नाही, कारण त्यांना तिथं लोकलला जॉब पण तुम्हाला भेटू शकतो मित्रांनो जवळच्या जवळ. बाकीचे इकडून जर तुम्ही दुसऱ्या साईटवरनं गेला, पुणे इथून, ओके, मुंबई, सोलापूर, मग इथून जर तुम्ही तिकडं गेलात दूरवरती तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा गावाकडे यायचं, तिकडं जायचं, गावाकडे डिस्टर्ब होऊ शकतं. तर तिथल्या तिथल्या जिल्ह्यातील विद्यार्थी, कारण प्रत्येक जिल्ह्याला पाठीमागं पुणे DCCची निघाली होती, त्याच्या अगोदर ठाणे DCCची निघाली होती, त्याच्या अगोदर अहमदनगर DCCची आली होती, त्याच्या अगोदर मुंबई DCCची आली होती. तर ह्या अशा भरत्या येतच असतात मित्रांनो, ठीक आहे. मग आपापल्या जिल्ह्यात भरायला सगळेच भरू शकतात, परंतु आपापल्या जिल्ह्यातील लोकांनी भरलं तर काय होईल, एकतर पगार पण याला कमी असतो, मग तिथं राहण्याचा खाण्याचा हा खर्च तुम्ही लोकलला असाल तर अपडाऊन करून तो खर्च वाचवू शकता. तिथं जर मग तेवढ्या पगारात राहायचं, खायचं, सगळंच करायचं, ओके, मग हे काय होतं तुमचं लाईफ डिस्टर्ब होऊ शकतं. भरायला तुम्ही सगळे भरू शकता, पण भंडारा किंवा आसपासच्या जिल्ह्यातील लोकांनी भरावा असं माझं पर्सनल म्हणणं आहे. बाकी तुमचा या ठिकाणी डिसिजन आहे, भरायला सगळे ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी भरू शकता. परीक्षा मराठीमधून आहे, कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरायचे आहेत, फी किती आहे, सगळी या ठिकाणी माहिती दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळं इच्छुक असाल तर अवश्य भरा. आणि तेच सांगतो की रेल्वेच्या या ठिकाणी भरत्या यायला सुरुवात झालेली आहे. ऑलरेडी शॉर्ट नोटिफिकेशन या ठिकाणी ज्युनियर इंजिनिअरिंग या पदाचं जाहीर झालेलं आहे मित्रांनो. 30/7 पासून ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहेत. ऑफिशियल वेबसाईटवर लवकरच ही जाहिरात येईल. जाहिरात आली की मी तुम्हाला अजून या ठिकाणी हे देईल, अपडेट देईल. 7934 ज्युनियर इंजिनिअरिंगवाल्यांसाठी या ठिकाणी पदं असणार आहेत. 10वी 12वी ग्रॅज्युएशन यांच्यासाठी जर तुम्हाला मित्रांनो जाणून घ्यायचं आहे की 2024 या वर्षामध्ये कोणकोणत्या भरत्या तुमच्यासाठी संधी आहेत, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तो व्हिडिओ अवश्य पाहून घ्या. तरी पण काही शंका असतील तर या नंबरला तुम्ही बिंदास कॉल करा, 7248930176 या नंबरला तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती त्या ठिकाणी भेटून जाणार आहे, ज्या पण शंका त्या व्हिडिओमध्ये तुमच्या राहिल्या असतील. परंतु अगोदर व्हिडिओ पाहून घ्या, ठीक आहे. 10वी 12वी ग्रॅज्युएशन यासाठी मित्रांनो रेल्वेने डिक्लेअर केलेलं ऑफिशियल कॅलेंडर मी तुमच्यासमोर दाखवलेलं आहे, त्यामुळं याचासुद्धा तुम्ही लाभ घ्या. अशाच वेगवेगळ्या जाहिराती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तर एक लाईक नक्की करा. आणि फी वाढण्या अगोदर मित्रांनो आपल्या या फक्त 299मध्ये जे परिपूर्ण तयारी तुमची सरळ सेवा प्लस रेल्वेची होत आहे, तर त्यामध्ये सुद्धा नक्की नक्की जॉईन व्हा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरला आपण कॉल करू शकता. धन्यवाद.